चंडिका आई मळण विरुद्ध शार्विल इलेव्हन वरवेली या दोन संघांमध्ये. प्रथम या ठिकाणी फलंदाजी करत असताना मळण संघ स्ट्राईकला पाहतोय आपण आर्यन, नॉन स्ट्राईकला प्रज्वल. गोलंदाज येत आहेत या ठिकाणी वरवली संघाच्या माध्यमातून ओपनर गोलंदाज जितू. पाहूया पहिला चेंडू या ठिकाणी वेगवान पद्धतीचा चेंडू होता. बॅटची एज घेतली चेंडूने, तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण केली जाते दोन्ही फलंदाजच्या माध्यमातून. प्रज्वल, प्रज्वलसाठी पहिला चेंडू असणार आहे जितेंद्र रावेरे यांचा. पुन्हा एकदा चेंडू घेऊन निघाले. आता मात्र या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय. फटका सजलाय, पाहायचाय, चेंडू जातोय सरळ सहा धावांसाठी येतोय. कार्बन कमाल षटकार. या षटकारने या ठिकाणी स्वागत केलंय जितेंद्रचं. चेंडूला भिरकावून दिलाय. सदा पुढचा चेंडू चेंडू घेऊन जितेंद्र निघाले. सामना करणार पुन्हा एकदा प्रज्वल. या ठिकाणी लोकप्रिय चेंडू होता, खोदून काढलाय. चांगला फटका पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. एक धाव रोखू शकत नाहीये. एका धावेवर समाधान मानताय दोन्ही फलंदाज. एका धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या आपण पाहतोय आठ. प्रगती बरोबर आहे. पुन्हा एकदा आर्यन. आता मात्र पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक आले, चेंडू फेक झाली आहे. नक्की सुंदर क्षेत्ररक्षण झालं होतं. जितेंद्र याच्या माध्यमातून थोडी मिसफील्ड झाली आहे. हातातून चेंडू निसटलाय आणि नक्की त्या ठिकाणी एक धाव पूर्ण झाली. एक चांगला फटका खेळलाय. या चेंडूवर कशा पद्धतीचा फटका खेळतोय ते मात्र पाहणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. आता मात्र या ठिकाणी चेंडूला ओळखलाय, हलक्या हाताने चेंडू ढकललाय. सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. धावचीची संधी, पंचांकडे जोरदार अपील केली आहे आणि फलंदाज आर्यन या ठिकाणी धावचीत झाली आहे. पहिला धक्का बसलाय या ठिकाणी. चेंडी जितेंद्र अवेरे पुन्हा एकदा आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्कवर तयार. सामना करणार आहे ते मात्र प्रज्वल. एकदा प्रज्वल. आता मात्र या ठिकाणी ब्लॉकरचा चेंडू होता, खोडून काढलाय. मिस टाइमचा फटका, चेंडू वागे नक्कीच क्षेत्ररक्षक उलट्या दिशेने धावतोय. झेल झाली नाहीये. चेंडू अडवलाय. तोपर्यंत दोन धावा पूर्ण होत आहेत. या दोन धावांनी संघाची धावसंख्या होतीये अकरा. त्या ठिकाणी षटक संपतंय. एका षटकाचा खेळ घेऊन बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतंय. मंथन सामना करणार वन डाऊनच्या एक विस्फोटक फलंदाज आहे. घाडेवाडीच्या ग्राउंडवर विस्फोटक फलंदाजी केली होती. या ठिकाणी पाहायचं आहे कशा पद्धतीची फटकेबाजी करतोय. ओहो, या ठिकाणी फुलटॉस चेंडू होता बॅटच्या पट्ट्यामध्ये. होया पुन्हा एकदा. आता मात्र फ्रंट फुटला आले. लेग पॉईंटच्या दिशेने फटका खेळायचा होता, परंतु या ठिकाणी तसं काय होत नाहीये. बॅटची एज घेतली चेंडूने, निघालाय डिक्लेअर झोनला एक मंथन. आता मात्र नक्की चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा फ्रंट फुटला आले, फटका खेळलाय. एक धाव पूर्ण होणार आहे. त्या ठिकाणी मिसफील्ड झाली आहे. पाहायचंय, दोन धावा पूर्ण झाली आहेत. या दोन धावांवर समाधान मानतात का? नक्कीच या ठिकाणी समाधान मानलं जातंय दोन्ही फलंदाजच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी धावसंख्येत पुढचा चेंडू सामना करणार राज पाहावं लागेल. राजाच्या माध्यमातून कशा पद्धतीची फटकेबाजी होते या चेंडूवर. आणि आता मात्र या ठिकाणी नक्कीच मोठा फटका खेळायचा होता, परंतु नदीची गोलंदाजी केली जाते.
त्या ठिकाणी फुलटॉस चेंडू, फटका फसलाय, त्या ठिकाणी मिसफील्ड झाली आहे आणि चेंडू निघालाय सरळ वन बाउन्स चौकार. या चौकार संघाची बदलती धावसंख्या होतीये अठरा, एक गडी बाद अठरा अशी धावसंख्या. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज निघालेत मंथन, सामना करणार राज. आता मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. नक्कीच लेग बायच्या स्वरूपात या ठिकाणी धाव घेतली जाते. षटक संपतय. पंच अमित खांडेकर सर या ठिकाणी षटक संपले. युवा गोलंदाज नवदीप गोलंदाज पाहायला मिळतोय. राज सामना करणार तो देखील राज राज टू राज कॉम्बिनेशन या ठिकाणी पाहायला मिळतंय. आमने सामने राज नावाचे दोन्ही खेळाडू पाहायला मिळत आहेत. नक्कीच या ठिकाणी चेंडू झेल झाली असती, नक्कीच थोडी मिसफील्ड झाली आहे. चांगला प्रयत्न केला त्या ठिकाणी, तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाते. दोन्ही फलंदाजच्या नक्कीच एक मोठा फटका खेळलाय प्रज्वल याने या चेंडूवर. हो, नक्कीच या ठिकाणी ब्लॉकअपचा चेंडू होता. या ठिकाणी बॅटची एज घेतले चेंडूने, तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण झाली आहे. या ठिकाणी गुहागर सोसायटीचे पदाधिकारी आसिफ साली यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. तर ब्लू स्टार कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्यास विनंती असेल की या ठिकाणी पेव्हिलियन मध्ये येऊ ना असं नसतं व्हायचंय. पुन्हा एकदा गोलंदाज निघाले, राज सामना करणार तो देखील प्रज्वल. या ठिकाणी मिस टाइमचा फटका फसलाय, चेंडू हवेत, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आले, जज केलंय, चांगला जजमेंट. फलंदाज या ठिकाणी Prajwal back to the dugout झाले. या ठिकाणी सांगायचंय
हॅलो गौरवदादा वेल्हाळ हे देखील इथं उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांना नम्रपूर्वक विनंती करतो की आपण समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मी ब्लू स्टार कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ पाटपन्हाळे कदमवाडी यांच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय, चौकार. या धावसंख्येत बदल झालाय. धावसंख्या आपण पाहतोय सव्वीस. पुन्हा एकदा गोलंदाज निघाले, सामना करतो मात्र या ठिकाणी आदित्य. पुन्हा एकदा फटका दिलाय आणि चेंडूला भिरकावून दिलाय सरळ सीमारेषेच्या बाहेर येतोय उडण खटोला षटकार. या षटकाराबरोबर षटक देखील संपतंय. आपण धावसंख्या पाहतोय बत्तीस, दोन गडी बाद बत्तीस अशी धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते. आदित्य नक्की क्षेत्ररक्षणात बदल केला जातोय. फलंदाज स्ट्राईकला आहे. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी निघाले. हो, आता मात्र या ठिकाणी नक्की पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तयार. हो, पुन्हा एकदा तशाच पद्धतीची गोलंदाजी, टप्पा वेगळा ठेवलाय आणि या ठिकाणी आता मात्र बीट केलं जाते, गोलंदाजी केली जाते. राजसारख्या फलंदाजाला या ठिकाणी बीट केलं जात आहे. पुन्हा एकदा हो, तशाच पद्धतीचा चेंडू, नक्कीच तिन्ही चेंडू तशाच पद्धतीचे होते, फक्त टप्पा वेगवेगळा ठेवला होता.
इथे उपस्थित राहिले.
मी मनीष कदम, आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य मनीष कदम यांना विनंती करतोय की आपण गुलाब पुष्प देऊन त्यांचं या स्पर्धेदरम्यान स्वागत करा.
कौतुक करावं लागेल ते मात्र मंथन याचं. काय गोलंदाजी करतोय. हो, आता मात्र फटका सजलाय, चेंडू हवेत आहे, झेल होणार का? आणि चेंडूला भिरकावून दिलाय बाउंड्रीच्या बाहेर येतोय जबरदस्त अप्रतिम षटकार. आता मात्र या ठिकाणी पलटवार झालाय. गोलंदाज निघाले मंथन, सामना करणार राज. आता मात्र या ठिकाणी नक्कीच फटका करायचा होता, मिस टाइम फटका, चेंडू हवेत, चेंडूला हवेतल्या हवेत विराम दिलाय. नक्कीच कौतुक करावं लागेल गोलंदाज मंथनचा. या ठिकाणी डगआउटचा रस्ता लागला पाहतोय आदित्य. नक्कीच चांगल्या पद्धतीची फटकेबाजी या ठिकाणी आदित्य याच्या माध्यमातून. या ठिकाणी स्लो टप्प्याचा चेंडू, फुल टॉस चेंडू, समाचार घेतला आणि चेंडूला भिरकावून दिला सर बाउंड्रीच्या बाहेर येतोय कार्बन कमाल षटकार बाहेर सहा धावांसाठी. पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा तयार, पुन्हा एकदा स्लो टप्प्याचा चेंडू उडवलाय, चेंडू हवेत आहे, पाहायचा आहे, पुन्हा एकदा येतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार.
पाहिजे ना.
आता मात्र या ठिकाणी आक्रमक फटकेबाजी करायला सुरुवात नक्कीच केली आहे. सलग दोन चेंडूवर दोन मोठे फटके पाहायला मिळत आहेत ते मात्र आदित्यच्या माध्यमातून. सलील यांच्यावर हल्ला बोल चढवला जातोय. धावसंख्या पाहतोय आपण, पतावर लागलाय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया आदित्यसाठी, कमबॅक होणार का? परंतु नाही. या ठिकाणी आता मात्र चेंडू येतोय अवांतर प्लस डिक्लर असे या दोन धावा या एकदा गोलंदाज सलील निघालेत. आता मात्र या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय. नक्कीच नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू दिशा बदलतोय आणि चेंडू जातोय सरळ अल्टीमेट आणि सीमारेषे बाहेर कटी येतोय चौकार.
अकरा धावा आली तीन बॉल.
फलंदाजी करतेय शार्विल इलेव्हन संघाच्या विरुद्ध. नक्की चांगल्या पद्धतीची या ठिकाणी फटकेबाजी केली जाते ती मात्र आदित्य यांच्या माध्यमातून. हो हो आता मात्र नक्कीच क्लीन बोल्ड एसटी उद्ध्वस्त केली जाते. आदित्यची पलटवार केला जातोय. आदित्यला धरावे. हो या पुन्हा एकदा गोलंदाज तयार. या ठिकाणी आता मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू हवेत आहे, चेंडूला हवेतल्या हवेत विराम दिलाय. सुंदर क्षेत्ररक्षण आता मात्र केलं जात वरवेली संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून. नक्की चांगल्या पद्धती. या पुन्हा एकदा पुढचा चेंडू, गोलंदाज तयार सलील. या ठिकाणी आता मात्र स्लो टप्प्याचा चेंडू होता, बॅटचा आणि बॉलचा संपर्क दिसत नाहीये. डॉट चेंडू येतोय, षटक संपतय. या ठिकाणी पाच षटकांचा खेळ संपलाय. पाच षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना चंडिकाई मळण संघाची धावसंख्या फलकावर पाहायला मिळते छप्पन्न आणि सत्तावन्न धावांचं या ठिकाणी आवाहन विजय उद्देश ठेवलंय शार्विल इलेव्हन वरवेली संघासमोर.
आपण पाहू शकता बॉलिंग ट्रॅकवर ओपनर गोलंदाज राज आले. पहिला चेंडू या ठिकाणी वेगवान पर्यंत चेंडू आहे, चांगल्या प्रकारे खेळून काढलाय. वा, सुंदर क्षेत्ररक्षण केलं जात आहे. आता मात्र यश यांच्या माध्यमातून पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन राज निघालेत. आता मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख चेंडू आहे, वेगवान पद्धतीने आहे. संघाचं खातं देखील अजून खोललेलं नाहीये. पुढचा चेंडू पाहूया. हो, पुन्हा एकदा आता मात्र जास्त उंची घेणारा चेंडू, अतिशय सुरेख गोलंदाजी देखील केली जाते. पुढचा चेंडू पाहूया. आता मात्र मिस्टरचा फटका, चेंडू हवेत आहे, झेल होणार का? त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक नाहीये, क्षेत्ररक्षक आलाय, चेंडू अडवलाय. त्या ठिकाणी चेंडू फेक करेपर्यंत आतापर्यंत दोन धावा पूर्ण झाल्या आहेत आणि या दोन धावांनी आता संघाचं खातं खोललेलं आहे, स्वतःच देखील खातं खोललेलं आहे. फलंदाज निघालेत. हो, आता मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख चेंडू, सोहम यांना न समजणारा चेंडू धावपट्टीवर गोलंदाजी मार्ग तयार, चेंडू घेऊन निघाले. हलक्या हलक्या पावलाची धावगती आणि हा वेगवान पद्धतीचा चेंडू या ठिकाणी पाहावं लागेल. पुन्हा एकदा पाहूया गोलंदाज सुजल, चेंडू हवेत आहे, झेल होणार का? नक्कीच त्या ठिकाणी झेल घेण्याचा प्रयत्न दिसतोय, झेल होत नाहीये. या ठिकाणी नक्की जीवदान भेटतंय फलंदाजाला, एक धाव पूर्ण केली जाते. एक धावेने संघ पुढे सरक. नक्की चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय चंडिका मळण संघाच्या माध्यमातून. आता मात्र फटका सजलाय, चेंडू हवेत आहे, मिस्टरचा हा फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आले, कोणतीही चूक करत नाहीये. चांगला झेल या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि आता मात्र फलंदाज झाले डगआउटच्या दिशेने रवाना. नक्की स्ट्राईकला असणारे जितेंद्र नॉन स्ट्राईकला.
जाणवळे या संघाच्या संघनायकाने सामन्याच्या कक्षाजवळ यायचं आहे.
या ठिकाणी आता मात्र नक्कीच चेंडूला ओळखलाय, दिशा दाखवली आहे, एक धावेने स्वतःचं खातं खोलले आहे आणि संघाच्या धावसंख्येत भर झाली आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय चार, एक गडी बाद चार अशी धावचा चेंडू घेऊन गोलंदाज निघाले. इथं सुजल सामना करणार डावखुरा फलंदाज जितेंद्र. नक्कीच फटका सजलाय, चेंडू हवेत आहे, काय होतंय पाहायचं आहे आणि या ठिकाणी चेंडूला हवेतल्या हवेत विराम दिलाय, कोणतीही चूक करत नाही या ठिकाणी क्षेत्ररक्षक आर्यन. आणि आता मात्र आणि धावसंख्या फक्त चार झाली आहे. सुजल निघाले पुन्हा एकदा या ठिकाणी वेगवान पद्धतीचा चेंडू होता, चांगला फटका पाहायला मिळतोय. एक धाव पूर्ण केली आहे, एका धावेवर समाधान मानताय दोन्ही फलंदाज. या ठिकाणी एका धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या आपण पाहतोय पाच. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज निघाले या ठिकाणी. आता मात्र अतिशय सुरेख चेंडू पाहायला मिळतोय, न समजणारा चेंडू सौरभ यांना. या ठिकाणी चांगल्या पद्धतीची गोलंदाजी नक्कीच होतीये मळण संघाच्या गोलंदाजच्या माध्यमातून. आपण पाहतोय फक्त धावसंख्या फलकावर लागली आहे पाच. दोन षटकांचा खेळ संपलाय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद धावसंख्या पाच. च्या वतीने एक तिसरं महत्वपूर्ण षटक घेऊन पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवर तयार. आता मात्र नक्कीच वेगवान पद्धतीची या ठिकाणी गोलंदाजी केली जाते. चेंडू पडल्या पडल्या उचली. आता मात्र या ठिकाणी चेंडू हवेत आहे, झेल घेण्याचा प्रयत्न नाहीये. मॅनलँड मध्ये चेंडू पडलाय. तोपर्यंत या ठिकाणी दोन धावा नक्कीच पूर्ण झालेल्या आहेत आणि या दोन धावांनी संघाची धावसंख्या बदलणार आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय सात. दोन राजांच्या माध्यमातून पुन्हा एकदा पुन्हा चेंडू या ठिकाणी फ्रंट फुटला आले होते. मोठा फटका खेळण्याचा या ठिकाणी इरादा होता, परंतु तसं काही होत नाही.
मेंबर्स ह्या पुढे होणारा सामना मेंबर्स वर्सेस तई. दोन्ही संघनायकांना विनंती आहे की तुम्ही टॉससाठी येथे पॅव्हलियनच्या इथे यायचं आहे. आपल्याला लवकरात लवकर टॉस करून घ्यायचा आहे.
करत असताना चांगल्या पद्धतीची गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून झाली आहे. या ठिकाणी फळीसाठी आले होते, चांगला फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. फटका फसलाय, मिस टाइमचा फटका. सीमारेषेलगत क्षेत्ररक्षक यश कोणतीही चूक करत नाहीये. आले आले या ठिकाणी डगआउटचा रस्ता धरावा लागलाय ते मात्र मतन यांना. त्या ठिकाणी आता मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय आणि आता चेंडू निघालाय वन चौकार. या चौकाराने संघाची बदलती धावसंख्या असणार आहे अकरा. षटक संपत या ठिकाणी तीन षटकांचा खेळ संपलाय. तीन षटकांच्या अखेरीस धावसंख्या पाहतोय चार गडी बाद अकरा. प्रज्वल वैयक्तिक कोट्यातील पहिले संघाच्या वतीने चौथं म्हणजेच एक महत्वपूर्ण षटक घेऊन प्रज्वल आलेत. पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरून.
पुढचा सामना सुरू करायचा आहे.
या ठिकाणी आता मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न. दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत आणि या ठिकाणी दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत बदल झालाय. संघाची धावसंख्या आपण पाहतोय चौदा. प्रज्वल पुन्हा एकदा चेंडू घेऊन निघाले. आता मात्र या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडूवर क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतायत. यश आले, चेंडू अडवलाय. चेंडू फेक होणार का? चेंडू फेक झालेली आहे. तोपर्यंत या ठिकाणी चांगलं रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाज दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळाला असता तो आई चंडिकाई संघ. आता मात्र फटका सजलाय, चेंडू हवेत आहे, झेल होते का? चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. त्या ठिकाणी झेल झालेली नाहीये, मिसफील्ड झाली आहे. तोपर्यंत या ठिकाणी दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. या दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत बदल असणार आहे. संघाची धावसंख्या होती आहे अठरा.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. या ठिकाणी प्रज्वलचा फटका खेळलाय. मिस टाइमचा हा फटका, चेंडू हवेत, पुन्हा मिसफील्ड मिसफील्ड झाली आहे. नक्कीच या ठिकाणी वारंवार जीवदान भेटतंय ते फलंदाज सौरभ यांना. जीवदानाचा पुरेपूर फायदा घेणार का पुढील चेंडूंवर आक्रमक? पुन्हा एकदा पुढचा चेंडू, गोलंदाज प्रज्वल चेंडू घेऊन निघाले. सामना करण्यात मात्र त्या ठिकाणी फलंदाज सलील. नक्कीच मोठा फटका खेळण्याचा इरादा होता. बॅटची एज घेतले, चेंडू निघाला डिक्लर क्षेत्रात. त्या ठिकाणी एकच धाव मिळणार आहे. या एका धावेने संघाची धावसंख्या होतीये वीस. पुढचा चेंडू, गोलंदाज तयार, सामना करणार सलील. आता मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख चेंडू आहे. गतीमध्ये परिवर्तन करून टाकलेला हा चेंडू डॉट चेंडू होतोय. षटक संपतय.
सुद्धा पाचशे रुपये आले देणगी, त्यांचं मंडळाच्या वतीने आभार.
या ठिकाणी सामन्याला सुरुवात झालेली आहे आणि चेंडूला भिरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी. नक्कीच क्रिकेटला अनिश्चिततेचा खेळ म्हटलं जातं. पाहायचा या ठिकाणी नक्कीच नो चेंडूचा इशारा आलेला आहे पंचांच्या माध्यमातून. नक्कीच फ्रीटची संधी असणाऱ्या माध्यमातून पुन्हा एकदा गोलंदाज निघाले. सामना करते सौरभ. या ठिकाणी फटका सजलाय, फटका सजला आहे. चेंडूला भिरकावून देतोय, सरळ बाउंड्रीच्या बाहेर येतोय. कार्बन कमाल षटकार. पुन्हा एकदा गोलंदाज निघाले पप्प्या. पुन्हा एकदा फटका सजलाय, फटका सजलेला आहे या ठिकाणी पुन्हा एकदा. आता मात्र नक्कीच दुर्दैव म्हणावं लागेल. सीमारेषेलगत सुंदर क्षेत्ररक्षण झालेलं आहे. तोपर्यंत दोन धावा पूर्ण होतात दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. गोलंदाज पुन्हा एकदा पप्प्या आपल्या धावपट्टीवर, गोलंदाजी मार्ग तयार. हा मात्र वेगवान पद्धतीचा चेंडू, फटका सजलेला आहे आणि चेंडू विरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी येतोय षटकार. लांबण्याचं समीकरण आहे. आता मात्र जर या ठिकाणी लागेल नावाला साजेल अशी फटकेबाजी त्यांच्या माध्यमातून केली जाते. हो हो आता मात्र पाहायचं आहे, कमबॅक केला जातोय. फलंदाज पुन्हा एकदा गोलंदाज पप्प्या आपल्या धावपट्टीवर, गोलंदाजी मार्ग तयार. त्या ठिकाणी पुन्हा एकदा फटका सजलाय आणि चेंडूला विरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी षटकार. परंतु या ठिकाणी पराभव पत्करावा लागतोय. पहिल्या दोन षटकांमध्ये फक्त पाच धावा होत्या, तरी सुद्धा एक आक्रमक फटके.